नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहत आहात sakalaam. सकलम न्यूज अनालिसिसमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या ठळक घडामोडी आणि त्याचं सविस्तर विश्लेषण. पहिली बातमी आहे महापालिकेच्या विरोधी पक्षनेतेपदी राजेश लाटकर. कोल्हापूर महानगरपालिकेच्या लढतीत काँग्रेसला चौथी जागा मिळाल्या, मात्र सत्ता स्थापनेसाठी 41चा मॅजिक फिगर गाठता येणं काँग्रेसला शक्य नसल्याने काँग्रेस आता सक्षम विरोधी पक्ष म्हणून सभागृहात असणार आहे. काँग्रेसच्या गटनेतेपदी नगरसेवक इंद्रजित बोंद्रे यांची निवड झाल्यानंतर आता राजेश लाटकर यांची विरोधी पक्षनेतेपदी निवड केल्याचं पत्र महापौर रुपाराणी निकम यांच्याकडे सादर केले आहे. या पत्रात काँग्रेसच्या 34 तसंच शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या प्रतिज्ञा उत्तुरे या नगरसेवकांची सही आहे. गटनेते इंद्रजित बोंद्रे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने महापौरांची भेट घेत ही माहिती अधिकृतरित्या दिली आहे. या संदर्भात महापौर निकम यांनी महापालिका आयुक्त के मंजलक्ष्मी यांना आवश्यक सूचना दिल्या असून नियमानुसार विरोधी पक्षनेता म्हणून लाटकर यांना सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. महापालिका निवडणुकीत महायुतीला 46 जागांसह स्पष्ट बहुमत मिळाले आहे. सर्वाधिक जागा मिळूनही काँग्रेसला बहुमताचा आकडा गाठता आलेला नाही. त्यामुळे काँग्रेस विरोधी पक्षाची भूमिका बजावणार आहे. राजेश लाटकर यांनी यापूर्वी नगरसेवक म्हणून त्यांनी काम पाहिलं आहे, त्यामुळे त्यांना सभागृहाच्या कामकाजाचा अनुभव आहे. याशिवाय त्यांच्या पत्नी सुरमंजिरी लाटकर या महापौर होत्या, त्यामुळे महापालिकेच्या कामकाजांचा लाटकर यांना चांगला अनुभव आहे. त्या दृष्टीने त्यांची विरोधी पक्षनेतेपदी निवड करण्यात आली आहे. पुढील बातमी आहे, भारत माता विकली, अमेरिकेसोबतच्या ट्रेड डीलवरून संसदेत राहुल गांधींचा संताप. अमेरिकेसोबत झालेल्या व्यापारी करारावरून लोकसभेत जोरदार वादळ उसळले. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मोदी सरकारवर थेट हल्ला चढवत अमेरिकेच्या दबावाखाली येऊन सरकारने देशाचा डेटा आणि स्वाभिमान गहाण ठेवला, भारत माता विकली गेली असा गंभीर आरोप केला. राहुल गांधी म्हणाले की 21व्या शतकात महासत्ता होण्यासाठी भारतीयांचा डेटा ही सर्वात मोठी ताकद आहे. अमेरिका आणि चीनमधील स्पर्धेत भारतीय डेटा अत्यंत मौल्यवान आहे, पण या ट्रेड डीलमध्ये सरकारने डेटा लोकलायझेशन शिथिल करून फ्री डेटा फ्लोला परवानगी दिली, डिजिटल टॅक्सवर मर्यादा आणून मोठ्या परदेशी कंपन्यांना फायदा करून दिला, अशी टीका त्यांनी केली. यावेळी त्यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरही अप्रत्यक्ष टीका केली. आम्ही ट्रम्प यांचे मित्र असू शकतो, पण नोकर नाही. भारताने कोणत्याही देशाशी बरोबरीच्या नेत्याने चर्चा केली पाहिजे, असे ते म्हणाले. राहुल गांधींनी ऊर्जा सुरक्षा, शेतकरी हित आणि राष्ट्रीय सन्मान या मुद्द्यावरही सरकारला लक्ष्य केले. अमेरिकेने भारताला पाकिस्तानच्या तोलामोलाने लेखू नये अशी मागणीही त्यांनी केली. दरम्यान सत्ताधाऱ्यांनी राहुल गांधींच्या आरोपांना फेटाळून लावत हा करार देशाच्या हिताचाच असल्याचा दावा केला. मात्र डिजिटल डेटा आणि आर्थिक सार्वभौमत्वाच्या मुद्द्यावरून संसदेत संघर्ष अधिक तीव्र झाल्याचे चित्र आहे.
पुढील बातमी आहे, 30 सप्टेंबर 2025 पर्यंतच्या थकबाकीदार शेतकऱ्यांना कर्जमाफी, 5 वर्षातील नियमित कर्जदारांनाही लाभ. राज्यातील थकबाकीदार शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने सरकारने मोठी हालचाल सुरू केली आहे. 30 जून 2025 ते 30 सप्टेंबर 2025 पर्यंत थकीत असलेल्या शेतकऱ्यांची सविस्तर माहिती सहकार विभागाने सर्व बँकांकडून मागवली आहे. या प्रस्तावित कर्जमाफीसाठी सुमारे 40,000 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून राज्यातील 24,73,566 शेतकऱ्यांकडे एकूण 35,477 कोटी रुपयांची थकबाकी असल्याची प्राथमिक आकडेवारी समोर आली आहे. यामध्ये सोलापूर जिल्हा सर्वाधिक थकबाकीदार जिल्हा ठरला असून जवळपास 2.75 लाख शेतकऱ्यांकडे तब्बल 3,976 कोटी रुपयांची थकबाकी आहे. काही जिल्हा मध्यवर्ती बँकातील सुमारे 24,000 शेतकरीही थकबाकीत असल्याची माहिती आहे. दरम्यान 2020 ते 2025 या 5 वर्षात नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांनाही प्रोत्साहनपर अनुदान देण्याचा सरकारचा विचार आहे. कर्जमाफीची पुनरावृत्ती टाळण्यासाठी दीर्घकालीन उपाययोजनांवरही भर देण्यात येत आहे. शेतकरी वारंवार थकबाकीत का जातात, कोणत्या जिल्ह्यातील पीक पद्धती, हवामान, जमीन व पाण्याची परिस्थिती यांचा अभ्यास कृषी विभाग करत आहे. यासाठी माजी सनदी अधिकारी प्रवीणसिंह परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली असून पुढील 1.5 महिन्यात अहवाल सादर होणार आहे. दरम्यान काही ठिकाणी बँकांकडून वेळेत माहिती न आल्यास संबंधित शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहण्याची शक्यता व्यक्त होत आहे. त्यामुळे सातबारा कोरा होणार का की मर्यादित रकमेची माफी मिळणार याकडे राज्यातील शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. पुढील बातमी आहे, आमदार खासदारांना बरखास्त करण्याची व्यवस्था करा, राघव चड्ढांची राईट टू रिकॉल ची मागणी. काम न करणाऱ्या आणि निवडणूक पूर्व आश्वासने न पाळणाऱ्या आमदार खासदारांना मतदारांनी पदावरून हटवण्याचा अधिकार मिळावा, यासाठी राईट टू रिकॉल कायदा देशभर लागू करण्याची मागणी आम आदमी पक्षाचे राज्यसभेतील खासदार राघव चड्ढा यांनी केली आहे. संसदेत सुरू असलेल्या बजेट सत्र 2026 दरम्यान शून्य प्रहारात बोलताना त्यांनी ही आक्रमक भूमिका मांडली. लोकशाहीतील विद्यमान व्यवस्थेवर टीका करताना चड्ढा म्हणाले, निवडणुकीपूर्वी नेते जनतेच्या मागे असतात, पण जिंकल्यानंतर जनता त्यांच्या मागे धावत असते. ही परिस्थिती बदलली पाहिजे. 5 वर्षात कार्यकाळ मोठा असल्याने चुकीचा प्रतिनिधी निवडल्यास मतदारांकडे पर्याय राहत नाही, असे सांगत त्यांनी राईट टू रिकॉल हा लोकशाही विरोधी नव्हे तर लोकशाहीचा विमा असल्याचे स्पष्ट केले. जागतिक उदाहरणांचा दाखला देताना त्यांनी सांगितले की कॅनडा, स्वित्झर्लंडसह 24हून अधिक देशांमध्ये राईट टू रिकॉलची तरतूद आहे. भारतात राष्ट्रपतींवर महाभियोग, उपराष्ट्रपती किंवा न्यायाधीशांना हटवण्याची प्रक्रिया आहे. तसेच सरकारविरुद्ध अविश्वास प्रस्तावही आणता येतो. मग जनतेला त्यांच्या प्रतिनिधींना परत बोलवण्याचा अधिकार का नसावा, असा सवाल त्यांनी उपस्थित केला.
चड्डा यांनी महाराष्ट्रासह कर्नाटक, मध्य प्रदेश आणि राजस्थान या राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ग्रामपंचायत स्तरावर प्रतिनिधींना हटवण्याची तरतूद असल्याचा दाखला दिला. हीच व्यवस्था संसद आणि विधानसभेसाठी लागू करण्याची वेळ आली आहे, असे ते म्हणाले. महाराष्ट्रात अलीकडेच एका गावात मतदानाद्वारे महिला सरपंच पदावरून हटवण्यात आल्याचा उल्लेखही त्यांनी केला. या व्यवस्थेमुळे राजकीय पक्षांना अधिक जबाबदार उमेदवार देण्यास भाग पाडले जाईल आणि नॉन परफॉर्मिंग नेत्यांना जनता थेट उत्तरदायी धरू शकेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्यांच्या या मागणीमुळे संसदेत नव्या चर्चेला तोंड फुटण्याची शक्यता आहे. पुढील बातमी आहे, 48 तास काम, 3 दिवस भरपगारी सुट्टी. राज्यात नवीन कामगार संहितेची अंमलबजावणी लवकरच. राज्य सरकार लवकरच नवीन कामगार संहिता लागू करण्याच्या तयारीत असून त्या अंतर्गत आठवड्यात 48 तास काम आणि त्यानंतर 3 दिवसांची भरपगारी सुट्टी अशी नवी कार्यपद्धती लागू होण्याची शक्यता आहे. कामगारांनी 3 ते 4 दिवसात एकूण 48 तास काम पूर्ण करायचे आणि उर्वरित 3 दिवस सुट्टी घ्यायची अशी लवचिक व्यवस्था प्रस्तावित करण्यात आली आहे. कामाचे तास कामगार आणि नियोक्ता यांच्या परस्पर संमतीने निश्चित केले जाणार आहेत. केंद्र सरकारने जाहीर केलेल्या 4 नवीन कामगार संहितांमध्ये आवश्यक बदल करून राज्यात ही पद्धत लागू करण्याचा निर्णय घेतला जात आहे. इंग्लंड, फ्रान्स आणि जपान सारख्या देशांमध्ये अंमलात असलेल्या 48 तासांचा आठवडा मॉडेलचा आधार घेत हा निर्णय घेतला जात असल्याचे सांगितले जाते. सध्याच्या नियमानुसार दिवसाला 8 तास आणि आठवड्याला 48 तास कामाची मर्यादा आहे. मात्र नव्या प्रस्तावानुसार दररोज जास्तीत जास्त 12 तास काम करण्यास परवानगी दिली जाईल, जेणेकरून 3-4 दिवसात आठवड्याचे तास पूर्ण करता येतील. या बदलाला काही कामगार संघटनांनी विरोध दर्शवला असला तरी सरकारने कामगार आणि उद्योग क्षेत्रातील समतोल साधण्याचा प्रयत्न केल्याचे सांगितले आहे. याशिवाय वेतन संहितेतही महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. नियोक्त्याने ठरवलेले वेतन न दिल्यास 50,000 रुपयांपर्यंत दंडाची तरतूद करण्यात आली आहे. महिलांना रात्रपाळीत काम करण्यास परवानगी देण्यात आली असून त्यांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक सुविधा देणे बंधनकारक राहणार आहे. कामाच्या ठिकाणी पाळणाघर, क्रेच सुविधा उपलब्ध करून देण्याची जबाबदारीही नियोक्त्यांवर असेल. तसेच सणासुदीच्या काळात अतिरिक्त काम करणाऱ्या खाद्यपदार्थ उद्योगातील कामगारांना दुप्पट बोनस देणे अनिवार्य करण्यात येणार आहे. एकूणच लवचिक कामाचे तास, अधिक सुट्टी आणि कडक वेतन अंमलबजावणी यामुळे राज्यातील कामगार क्षेत्रात मोठा बदल होण्याची शक्यता आहे. पुढील बातमी आहे, जनगण मनपूर्वी वंदे मातरम अनिवार्य, केंद्राची नवी नियमावली जाहीर.
देशभरातील सर्व अधिकृत सरकारी कार्यक्रमांमध्ये राष्ट्रगीत जनगण मन पूर्वी वंदे मातरमचे गायन किंवा वादन बंधनकारक करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. गृह मंत्रालयाने या संदर्भात 10 पानी सविस्तर नियमावली जाहीर करून अंमलबजावणीच्या स्पष्ट सूचना दिल्या आहेत. नव्या नियमानुसार तिरंगा फडकवण्याचे कार्यक्रम, राष्ट्रपतींचे औपचारिक आगमन, निर्गमन, राज्यपाल किंवा लेफ्टनंट गव्हर्नर यांचे राज्यस्तरीय कार्यक्रम, नागरी सन्मान सोहळे तसेच परेड दरम्यान राष्ट्रीय ध्वज आणताना वंदे मातरम वाजवणे अनिवार्य राहील. जर वंदे मातरम आणि जनगणमन दोन्ही सादर केले जाणार असतील तर प्रथम वंदे मातरम आणि त्यानंतर राष्ट्रगीत वाजवले जाईल. या दोन्ही प्रसंगी उपस्थितांनी सावधान स्थितीत उभे राहणे बंधनकारक असेल. मात्र माहितीपट किंवा वृत्तपत्रांमध्ये राष्ट्रगीतांचा भाग म्हणून प्रसारण झाल्याचे उभे राहण्याची सक्ती राहणार नाही. शाळांमध्येही दिवसाची सुरुवात सामूहिक वंदे मातरम गायनाने करण्याची सूचना देण्यात आली असून विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय प्रतीकांविषयी आदरभाव वाढवणे हा या निर्णयामागील उद्देश असल्याचे सरकारने स्पष्ट केले आहे. बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी 1875 मध्ये रचलेल्या वंदे मातरम या गीताच्या 150व्या वर्षाच्या स्मरणार्थ देशव्यापी उपक्रमाचा भाग म्हणून हा निर्णय घेण्यात आल्याचे सांगितले जात आहे. पुढील बातमी आहे, कोल्हापूरच्या आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमला स्वर्गीय अजित पवार यांचे नाव, नियोजन समितीचा निर्णय. करवीर तालुक्यातील विकासवाडी येथे उभारण्यात येणाऱ्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रिकेट स्टेडियमला स्वर्गीय अजित पवार यांचे नाव देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत घेण्यात आला. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी बैठकीनंतर याबाबत माहिती दिली. या स्टेडियमसाठी 12 हेक्टर 76 आर जमीन हस्तांतरित करण्यास राज्य मंत्रिमंडळाने नुकतीच मंजुरी दिली आहे. प्रस्तावित क्षेत्रापेक्षा अधिक जागा उपलब्ध करून देण्याचा निर्णय अजित पवार यांच्या सूचनेनुसार झाल्याने त्यांच्या स्मरणार्थ स्टेडियमला त्यांचे नाव देण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे सांगण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत या प्रकल्पाला हिरवा कंदील मिळाला. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकानंतर झालेल्या या बैठकीत एकूण 19 निर्णयांना मंजुरी देण्यात आली होती. या बैठकीला नवनिर्वाचित उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी प्रथमच हजेरी लावली. कोल्हापूरमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेट स्टेडियम व्हावे अशी मागणी अनेक वर्षापासून होत होती. 1980च्या दशकात छत्रपती शिवाजी स्टेडियमवर भारत वेस्ट इंडिज सामना रंगला होता. त्यानंतर आंतरराष्ट्रीय सामना झालेला नाही. नव्या स्टेडियममुळे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय सामने कोल्हापुरात होण्याचा मार्ग मोकळा होणार असून क्रीडाप्रेमी नागरिकांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. पुढील बातमी आहे, सत्ता स्थापनेसाठी आम्हाला कोणाची गरज नाही, पालकमंत्री आबिटकर यांचा satej patil यांना टोला.
सत्ता स्थापनेसाठी राष्ट्रवादीने पाठिंबा मागितल्यास देऊ असं वक्तव्य काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे नेते आमदार satej patil यांनी केलं होतं. यावर बोलताना जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी महायुतीला कोणाच्या पाठिंब्याची गरज भासत नसल्याचे म्हटलंय. satej patil म्हणतात की असे काही होणार नाही असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. जिल्हा परिषदेत महायुतीची सत्ता येणार असल्याचा दावा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलाय. त्यासाठी लवकरच बैठक घेऊन जिल्हा परिषद अध्यक्ष आणि समिती सभापतींची नावे निश्चित केली जाणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. राज्यात भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना महायुती म्हणून सत्तेत आहे. त्यानुसार जिल्हा परिषदेत देखील आम्ही एकत्रच राहणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला जिथे शक्य आहे तिथे एकत्र आणि ज्या ठिकाणी शक्य नाही त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत लढू असे ठरले आहे. आता निवडणुकांचा निकाल स्पष्ट झालाय. जिल्हा परिषदेच्या सत्तेसाठी आवश्यक संख्याबळ महायुतीकडे आहे हे आता स्पष्ट झालंय. त्यामुळे सत्तेसाठी हालचाल करायची काही गरज नाही. सध्या निवडून आलेले लोक विजयाचा आनंद घेत आहेत. लवकरच बैठक घेऊन फॉर्म्युला आणि नावे निश्चित केली जाणार असल्याचं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. शेतजमिनीवरील बांधकामासाठी एनए परवानगीची अट रद्द, नागरिकांना मोठा दिलासा. शेतजमिनीवर घर किंवा इतर बांधकाम करताना घ्यावी लागणारी स्वतंत्र अकृषक अर्थात एनए परवानगी रद्द करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहितेत आवश्यक त्या सुधारणा करून ही अट हटवण्यात आली आहे. त्यामुळे आता स्थानिक नियोजन प्राधिकरणाकडून मंजूर झालेला बांधकाम आराखडाच एनए परवानगी म्हणून ग्राह्य धरला जाणार आहे. आतापर्यंत नागरिकांना नगररचना विभागाकडून नकाशा मंजूर करून घेतल्यानंतर पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांकडे एनए परवानगीसाठी अर्ज करावा लागत होता. या प्रक्रियेमुळे वेळ आणि पैशांची मोठी नासाडी होत होती. नव्या निर्णयामुळे ही दुहेरी प्रक्रिया थांबणार असून सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. दरवर्षी आकारला जाणारा अकृषक करही रद्द करण्यात आला आहे. त्याऐवजी जमिनीच्या चालू बाजार मूल्यानुसार टप्प्याटप्प्याने एक रकमी रूपांतरण अधिमूल्य आकारले जाणार आहे. 1000 चौरस मीटरपर्यंत 0.10%, 1000 ते 4000 चौरस मीटरपर्यंत 0.25% आणि त्यापेक्षा जास्त क्षेत्रासाठी 0.50% दराने अधिमूल्य निश्चित करण्यात आले आहे. बँकांनी कर्ज देताना स्वतंत्र एनए परवानगीचा आग्रह धरू नये असे निर्देशही शासनाने दिले आहेत. बांधकाम परवानगी दिल्यानंतर डिजिटल सातबारा उतारात अकृषक नोंद करण्यात येणार आहे. मात्र भोगवटादार वर्ग 2 जमिनींच्या बाबतीत लागू असलेला नजराणा शुल्क भरणे आवश्यक राहणार आहे. या निर्णयामुळे बांधकाम प्रक्रिया सुलभ होणार असून प्रशासकीय अडथळे कमी होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी आणि त्याचं सविस्तर विश्लेषण. पाहत राहा sakalaam. धन्यवाद.